नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मॅट मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि एन एम एम एस असो, तुमची स्कॉलरशिपची परीक्षा असो किंवा तुमची नवोदयची परीक्षा असो, त्याच्यामध्ये सांकेतिक भाषा ही जे चॅप्टर आहे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये हे सर्वात महत्वाचं आहे. आणि एन एम एस चा जर विचार केला आपण तर हे बारा मार्क्स करता हे चॅप्टर विचारलं जाते. आता याच्यामध्ये जर आपण विचार केला तर आपण यावर एकूण तीन व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्यापैकी पहिला व्हिडिओ हा जो राहणार आहे सांकेतिक भाषा, याच्यामध्ये आपल्याला एक तर अक्षर दिलं राहील, अंक दिले राहील आणि चिन्ह दिले राहील. यावर आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, कारण की हे आपल्याला चार मार्क्स करता विचारलं जाते. त्याच्यानंतर काय असते, एक शब्द दिला असतो आणि चार भाषा दिलेल्या असतात. हा देखील प्रश्न चार मार्क्स करता असतो. याचा आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत आणि तिसरा बनवणार आहोत आपण अक्षर किंवा अंक याचा गट दिलेला असतो, हा आपण तिसरा व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला आपण टाइम वेस्ट न करता सांकेतिक भाषा जी आहे ते आपण बघूया. एका सांकेतिक भाषेत नोट हा शब्द ओ क्यू डब्ल्यू आय असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत बुक हा शब्द कसा लिहाल? बघा, आपण नुकताच काय केलेलं आहे, अक्षरमाला बघितली. या अक्षरमालेवर एकूण चार व्हिडिओ बघितलेले आहे. ज्याला अक्षरमाला एकदम चांगली कळली असेल तो हा प्रश्न एकदम पटकन सोडवेल. आता इथे काय आहे बघा, नोट बरोबर काय आहे, O O Q W I. विचार करा, एन नंतर काय आलं बघ, आपण इथे घेऊया आपण N O T E note, बरोबर आहे. नोट नंतर काय आलेलं आहे, ओ क्यू डब्ल्यू आय. बघा, एन नंतर वनचाच फरक आहे. एन नंतर काय आलं, ओ, नंतर ओ नंतर क्यू म्हणजे किती घटक गेलो आपण, दोन. टी नंतर डब्ल्यू म्हणजे टी नंतर यू व्ही डब्ल्यू किती घटक गेलो, तीन. आणि ई नंतर एफ जी एच आय म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, plus one plus two plus three आणि प्लस फोर, बरोबर आहे. मग आता पटकन बुक बरोबर तुम्हाला काढता येईल. बुक नंतरचा येणारा कुठला आहे, बी नंतर काय राहील, सी, नंतर ओ नंतर ओ नंतर दोन घरक झाला ओ एम सॉरी, ओ नंतर काय येईल? ओ नंतर पी क्यू. ओ नंतर काय येईल? क्यू. हा, नंतर ओ नंतर तीन गट झाला पी क्यू आर आणि नंतर के नंतर चार गट झाला एल एम एन ओ. बघा बरं, चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. या चार पैकी कोणता ऑप्शन आहे? पहिलं. बघा, सांकेतिक भाषेमध्ये अक्षरासाठी अक्षर दिलं होतं. कळला का प्रॉब्लेम सर्वांना? समजला? आता दुसरा प्रॉब्लेम बघा. एका सांकेतिक भाषेत बघा, customer C U S T M E R कसं हा शब्द S U C T R E M असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत प्रॉडक्ट हा शब्द कसा लिहाल? थोडस माहितीये का, सांकेतिक भाषा हे चॅप्टर बघत असताना आपल्याला सर्वात महत्वाचं काय, आपलं निरीक्षण असलं पाहिजे. कारण की एक तुम्ही जर बघितलं सांकेतिक भाषा, जर समजा तुम्ही अं, पुढे तुम्हाला इंटेलिजन्स ब्युरो वगैरे जे आहे त्याच्यामध्ये जर या- या कोड लँग्वेजचा सर्वात जास्त उपयोग होतो. बघा, आता इथे C U S T M E R आपण बघूया. C U S T M E R. आता इथे जर समजा मी लिहिलं C U S T M E R आणि याच्यामध्ये जर समजा मी याला क्रमांक दिला, सी ला काय दिलं? One two three four five six seven. आणि आता बदल काय झालेला आहे? पहिले काय आलं? हे बघा, C U S T M E R याचा सिक्वेन्स चेंज केलेला आहे. हे जर तुम्ही बघितलं, इथे काय आहे? C U S T M E R, बरोबर आहे. आणि नंतर काय आलं? S U C T R A M. Sequence change केलाय. मी सिक्वेन्स साठी काय केलं? याला नंबर दिले one two three four five six seven. आता पहिले काय घेतलं? पहिले काय आलं? एस. एस नंतर काय आलं? एस नंतर काय आलं? आ यू नंतर एस यू सी नंतर काय घेतलं? टी नंतर आर नंतर नंतर ई नंतर एम. आता याला क्रमांक द्या बरं. एस ला आपण क्रमांक किती दिला होता? थ्री. You ला टू, सी ला वन, टी टी ला फोर, आर ला सेवन. ओके, नंतर ई ला सिक्स आणि एम ला. आता एक काम करा, आपल्याला काय विचारलेलं आहे? प्रॉडक्ट विचारलेला आहे. विचारलाय प्रॉडक्ट. प्रॉडक्टला आपण नंबर देऊ आता. द्या बरं नंबर. पहिले काय द्यायला लागेल प्रॉडक्टला नंबर? हा, पहिले पी ला one two three four five six seven. आता असंच आपल्याला करायचं आहे. पहिले तीन नंबर घ्यावा लागेल. तीन नंबरच्या ठिकाणी काय आहे? तीन नंबरच्या ठिकाणी काय आहे? ओ आला. आला. नंतर तीन नंतर काय घ्यायचं आपल्याला? थ्री नंतर काय घ्यायचं आहे? टू. टू वर काय आहे? आर. नंतर वन, बरोबर आहे. नंतर थ्री टू वन आला, थ्री टू वन आला. नंतर फोर, फोर वर कोणता आहे? फोर वर कोणता आहे? डी. नंतर फाईव्ह वर कोणता आहे? सॉरी, डी डी फोर नंतर किती घ्यायचं आपल्याला? सेवन. सेवन वर काय आलेलं आहे? डी. ओके. सिक्स वर कुठला आहे? सी. आणि फाईव्ह वर कुठला आहे? काय आहे? आहे का? O R P O R P D T C U कुठे आहे? सेकंड. आता मला सांगा, सांकेतिक भाषा चॅप्टर सोपं वाटलं का? एकदम सोपं आहे. हा, चला बघा, आता हा जो प्रॉब्लेम होता, पहिला प्रॉब्लेम हा विचारलेला होता एनएमएस एक्झाम दोन हजार सतरा ला. हा दुसरा प्रॉब्लेम जो विचारला होता हा दोन हजार अठरा ला. आणि हे जे तिसरा आणि चौथा प्रॉब्लेम आहे हा विचारलेला आहे दोन हजार वीस ला. दोन हजार वीसच्या एक्झाम मध्ये हा प्रॉब्लेम विचारलेला होता. बघा, जर एका सांकेतिक भाषेत स्पॉट, हे लक्ष दे इकडे, एस पी ओ टी बरोबर किती आहे? टू वन झिरो आहे. तर आणि बीई एटी बरोबर किती आहे? एटी फोर आहे. बीई एटी बरोबर काय आहे? एटी फोर आहे. तर प्ले बरोबर किती राहील? आता आपण इथे बघूया. एस पी ओ टी जो आहे, एस पी ओ टी, मला सांगा एस चा अनुक्रमांक किती आहे? किती आहे?
Nineteen.
Very good. S चा किती आहे? नाईन्टीन. पी चा किती आहे? एबीसीडी प्रमाणे पी चा किती आहे? सिक्स्टीन. ओके. ओ चा किती आहे?
Fifteen.
हा, फिफ्टीन. टी चा किती आहे?
Twenty.
Twenty. Okay, याला प्लस करा बरं. Nine plus six fifteen, fifteen plus five twenty, zero, balance two, two plus two four, five six seven.
बरोबर आहे. आता जर इथे किती आलं? सेव्हन्टी आलं. या सेव्हन्टीला जर आपण थ्री ने मल्टिप्लाय केलं तर सेवन थ्री जा सेवन थ्री जा ट्वेंटी वन, टू हंड्रेड किती आलं? टेन. किती आलं? Two hundred ten. आता आपल्याला काय करावं लागेल? बीट बरोबर बघावं लागेल. B E A T, B E A T, beat. B चा अनुक्रमांक किती आहे? येस, बी चा किती आहे? टू. ई चा फाईव्ह, ए चा टी चा ट्वेंटी. करा बरं plus twenty five, twenty six, twenty eight, twenty eight पुन्हा ट्वेंटी एट थ्री जा थ्री एट जा twenty four, balance two, three two जा सिक्स, किती आले? एटी फोर आलं. एटी फोर. मग आता आपल्याला प्ले बरोबर करावं लागेल. P L A Y, P किती आहे? सिक्स्टीन. एल किती आहे? एल किती आहे? एल किती आहे? ट्वेल्व. ए किती आहे? वन. आणि वाय किती आहे? Twenty five. याला आपण प्लस करा. बघा, five plus two seven, seven plus six किती आलं? वन. तो आन्सर निकाला आपने. Five plus one six, six plus two eight, eight plus six fourteen, fourteen four, okay, one balance. Two plus one three, four five. अब fifty four into three, three four जा थ्री फोर जा twelve, two one balance. Three five जा fifteen, one hundred sixty two. One hundred sixty two option मध्ये आहे का? सेकंड. काय केलं आपण या प्रॉब्लेम मध्ये? एक असेच सेम प्रॉब्लेम आपण कशामध्ये बघितलेले आहे? अक्षरमालेमध्ये बघितलेले आहे. बस त्याच पद्धतीने आहे. फक्त थोडस काय करायचं, इथे आपल्याला थोडीशी व्हेरायटी आहे, आपल्याला थोडस लॉजिक लावायचं आहे. बरोबर आहे. हा एनएमएस एक्झाम दोन हजार वीस ला विचारलेला होता. समजलं का सर्वांना? ओके, नेक्स्ट बघा. एका सांकेतिक भाषेत जर ईस्ट बरोबर किती आहे? फोर, तर त्या सांकेतिक भाषेत नॉर्थ बरोबर किती राहील? थोडस एक काम करायचं, ईस्ट बरोबर किती दिलेलं आहे? आता इथे तर काही हे होऊ शकत नाही. ई म्हणजे किती आहे? फाईव्ह. ए म्हणजे किती आहे? सिक्स. एस म्हणजे किती आहे? आणि टी म्हणजे ट्वेंटी. फोर आला, काही जुळलं का? काही जुळलं का? नाही जुळलं. पण फोर काही आहे का? कशाचा स्क्वेअर वगैरे येतो का? टू चा स्क्वेअर. आता ई ए एस टी मध्ये किती वॉवेल्स आणि किती कन्सोनंट आहे?
हा किती आहे? वॉवेल्स आणि कन्सोनंट तुम्हाला माहिती आहे. A E I O U काय आहे? वॉवेल्स. इथे जर बघितलं तर एस आणि टी काय आहे? कन्सोनंट आहे. एस आणि टी काय आहे? किती कन्सोनंट आले? टू. टू चा स्क्वेअर करा, झालं.
Four.
आता नॉर्थ बघा, N O R T H, याच्यामध्ये किती कॉन्सोनंट आले?
One.
Four. किती कॉन्सोनंट आले? कारण की ओ काय आहे? वॉवेल्स आहे. One two three four, फोरचा square आहे का ऑप्शन मध्ये? समजलं सर्वांना? म्हणजे आता एक लक्षात ठेवा, ही जी सांकेतिक भाषा आहे या सांकेतिक भाषेमध्ये आपण अक्षरासाठी अक्षर पाहिले, जसं नोट बरोबर ओ क्यू डब्ल्यू आय पाहिलं, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण अक्षर दिलेले आहे आणि काय पाहिले? अंक पाहिले, पाहिले की नाही? अशीच तुम्हाला आता भरपूर सारं होमवर्क मिळणार आहे. तर हे जे आपण चारही एक्झाम्पल होते जे आपण एनएमएस च्या एक्झाम मध्ये विचारले होते, सर्वांना समजले का?
Four.